नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलमध्ये पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपण मराठा साम्राज्याचे दुसरे शासक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवन जाणून घेऊया. त्यांचे आयुष्य खूप कमी, ते तरुण असतानाच त्यांना वीरगती आली. त्यांच्याकडून काही गोष्टी शिकण्यासारखे आहेत. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. 5 महत्त्वाचे लेसन्स जे आपण संभाजी महाराजांकडून शिकलेच पाहिजे. नंबर 1, धाडसी आणि दृढनिश्चयी व्हा. संभाजी महाराजांच्या राजवटीची सुरुवात अशांततेच्या काळात झाली. त्यावेळी भारतातील सर्वात शक्तिशाली शक्तीपैकी एक असलेल्या मुघल साम्राज्यापासून धोका असताना त्यांना मराठा साम्राज्याचा वारसा मिळाला. ही आव्हानात्मक आव्हाने असूनही 1681मध्ये मुघल सम्राट औरंगजेबाने मराठा साम्राज्य जिंकण्यासाठी स्वतः दख्खन प्रदेशात मोठ्या आक्रमणाचे नेतृत्व केले. प्रचंड अडचणी असूनही संभाजी महाराजांनी माघार घेण्यास नकार दिला. मुघलांचा प्रतिकार करण्यासाठी गनिमी कावाचा धोरणात्मक डावपेचांचा वापर करून उल्लेखनीय शौर्य आणि दृढनिश्चय दाखवला. या बाबतीत त्यांच्याकडून शिकण्यासारखे म्हणजे उदाहरणार्थ, तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याबद्दल विचार करा. तुम्हाला आर्थिक समस्या, स्पर्धा किंवा इतरांच्या पाठिंब्याच्या अभावाला सामोरे जावे लागू शकते. पण संभाजी महाराजांप्रमाणे जर तुम्ही धाडसी राहिले आणि कठोर परिश्रम करत राहिले तर तुम्ही या अडथळ्यांवर मात करू शकता. नंबर 2, तुमच्या मूल्यांवर ठाम राहा. संभाजी महाराजांना 1689मध्ये मुघलांनी ताब्यात घेतले. जेव्हा त्यांच्या जीवाच्या बदल्यात इस्लाममध्ये धर्मांतर करण्याचा पर्याय सादर केला गेला तेव्हा त्यांनी त्यांच्या विश्वासाशी व तत्वांशी प्रामाणिक राहणे निवडले. विरोध केल्याने त्यांना फाशी होणार हे माहीत होते, तरी ते जराही डगमगले नाही. त्यांच्या या निश्चयामुळे त्यांची मूल्ये आणि त्यांची वडील छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या तत्वांबद्दलची बांधिलकी दिसून येते. या बाबतीत त्यांच्याकडून शिकण्यासारखे म्हणजे उदाहरणार्थ, अशा एखाद्या व्यक्तीचा विचार करा ज्याला कामाच्या ठिकाणी वरची पोस्ट दिली जाते, परंतु ती मिळण्यासाठी त्याच्या नैतिकतेशी तडजोड करावी लागते. कोणत्याही परिस्थितीत आपल्या मूल्यांशी तडजोड नाही, हे आपल्याला संभाजी महाराजांकडून शिकायला मिळते. त्यासाठी तुम्हाला जर काही महत्त्वाचे काही गमवावं लागले तरी चालेल. शिक्षण महत्त्वाचे आहे. शासक होण्यापूर्वी संभाजी महाराजांना सखोल शिक्षण मिळाले होते. ते संस्कृत, पर्शियन आणि पोर्तुगीजसह अनेक भाषा त्यांना येत होत्या. त्यांच्या शिक्षणाने त्यांना गुंतागुंतीच्या राजकीय परिस्थितीचा सामना करण्यासाठी आणि विविध गटांशी संवाद साधण्यासाठी त्यांच्याकडे ज्ञान आणि कौशल्य दोन्ही होते. संभाजी महाराजांच्या भाषिक कौशल्यामुळे त्यांना महत्त्वाची कागदपत्रे समजून घेणे आणि त्यांचा अर्थ लावणे, युती करणे आणि डिप्लोमसी करणे शक्य झाले. या शैक्षणिक पायाभरणीमुळे त्यांना इतर राज्यांशी संबंध प्रस्थापित करण्यास आणि मुघलांचा प्रतिकार करण्यास मदत झाली. वेगवेगळ्या भाषांमध्ये वाचण्याच्या आणि लिहिण्याच्या त्यांच्या क्षमतेमुळे ते एक अष्टपैलू नेते बनले.
या बाबतीत त्यांच्याकडून शिकण्यासारखे म्हणजे उदाहरणार्थ, तुम्ही जर दुसऱ्या भाषा शिकल्या तर ह्या कौशल्याचा उपयोग दुसऱ्या परदेशात शिक्षण घेणे किंवा दुसऱ्या देशात नोकरी मिळवणे यासारख्या नवीन संधीसाठी होऊ शकतो. संभाजी महाराजांप्रमाणेच तुमचे शिक्षण ही एक मौल्यवान संपत्ती बनू शकते. नंबर 4, एकता महत्त्वाची आहे. संभाजी महाराजांना मराठा साम्राज्यात अंतर्गत वैमनस्याला सामोरे जावे लागले. मात्र एक समान शत्रूविरुद्ध आपल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी त्यांनी अधिक परिश्रम घेतले. एकतेची भावना वाढवून त्यांनी मराठा साम्राज्य बळकट केले आणि मुघलांविरुद्ध सामूहिक प्रतिकार निर्माण केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठा साम्राज्य सत्ता संघर्ष सुरू झाले आणि मुघल आक्रमणाच्या विरोधात त्यांना एकत्र आणण्यात यश मिळाले. त्यांच्याकडून शिकण्यासारखे म्हणजे उदाहरणार्थ, शाळेत किंवा कामाच्या ठिकाणी सामूहिक प्रकल्पाचा विचार करा. जर संघातील सदस्य आपसात भांडले तर प्रकल्प अयशस्वी होऊ शकतो, परंतु जर ते एकत्र आले आणि एकत्र काम केले तर ते त्यांची उद्दिष्टे अधिक प्रभावीपणे साध्य करू शकतात. संभाजी महाराजांप्रमाणेच ते एकतेची शक्ती शिकली पाहिजे. नंबर 5, मोठ्या चांगल्यासाठी त्याग. संभाजी महाराजांचे अंतिम बलिदान त्यांच्या श्रद्धांचा त्याग करण्यापेक्षा मृत्यूची निवड करणे हा मराठ्यांसाठी एकत्र येण्याचा एक बिंदू बनला. त्यांच्या हुतात्म्यामुळे इतरांना त्यांच्या स्वातंत्र्यासाठी लढा सुरू ठेवण्यासाठी आणि मराठा साम्राज्याच्या आदर्शाचे समर्थन करण्यासाठी प्रेरणा मिळाली. 1689मध्ये संभाजी महाराजांना फाशी दिल्यानंतर त्यांचे बलिदान हे मुघलांविरुद्ध प्रतिकाराचे प्रतीक बनले. त्यांच्या मृत्यूने मराठ्यांना एकजूट केले आणि त्यांच्या स्वातंत्र्यासाठी लढा सुरू ठेवण्याचा त्यांच्या संकल्पनाला चालना दिली. त्यांचे बलिदान ही एक शक्तिशाली कथा बनली. या बाबतीत त्यांच्याकडनं शिकण्यासारखे म्हणजे उदाहरणार्थ, एखाद्या धर्मदाय संस्थेसाठी किंवा ना नफा संस्थेसाठी काम करण्यासाठी उच्च पगाराची नोकरी सोडणाऱ्या व्यक्तीचा विचार करा. ते एक मोठ्या कारणासाठी पर्सनल सुखसोयींचा त्याग करत आहेत. मला आशा आहे की ही उदाहरणे तुम्हाला धाडसी होण्यासाठी आणि तुमच्या तत्वांवर ठाम राहण्यासाठी, शिक्षणाला महत्त्व देण्यासाठी आणि एकतेला चालना देण्यासाठी आणि स्वतःपेक्षा मोठ्या कारणांसाठी त्यागाचे महत्त्व समजून घेण्यासाठी प्रेरित करतील. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहायचा आहे ते देखील तुम्ही कमेंट करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.